नमस्कार, मी भीमराव बरकडे. आपण पाहत आहात महाराष्ट्राचा लोकप्रिय मराठी न्यूज चॅनल माझा इंडिया न्यूज.
सकल मातंग समाज या राज्यव्यापी संघटनेचा आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मातंग समाजाला उपवर्गीकरण करून स्वतंत्र अबकड करून आरक्षण मिळण्याकामी जे महाआंदोलन आयोजित करण्यात आलं होतं, या महा आंदोलनाचं यशस्वीरित्या या ठिकाणी पार पडत असताना शिवसेना या पक्षाच्या माध्यमातून मातंग समाजाची प्रामुख्यानं खूप चांगल्या पद्धतीनं खबरदारी आणि जबाबदारी घेण्यात आलेली आहे. या प्रसंगी जेवणाचा कार्यक्रम, पाणी पिण्याचा कार्यक्रम सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजनबद्ध करण्यात आलेला आहे. मी शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून, त्याचबरोबर सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, श्रीकांतजी शिंदेसाहेब असतील, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं मातंग समाजाची सेवा आणि मातंग समाजाची सेवा करून पुण्य कमवण्याचं काम आपल्या हातून घडलेलं आहे. निश्चित आगामी कालखंडामध्ये, येणाऱ्या कालखंडामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांना आपण पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाच्या रूपानं आपण या महाराष्ट्राला बघणार आहोत, अशा प्रकारची मी अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो आणि आई जगदंबेला मी साकडं घालतो की पुन्हा एकदा या महान व्यक्तीच्या हातनं या राज्याची सेवा घडण्याकरता त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावरती विराजमान करावं, अशा प्रकारची आई एकविरा चरणी, आई जगदंबे चरणी साकडं घालतो व पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं, श्रीकांतजी शिंदे साहेबांचं व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, दीपकजी आवारे साहेब असतील, संतोषजी असतील, या सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
माझा इंडिया न्यूज, आझाद मैदान, मुंबई.